नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मंडळी, आपले चॅनल भक्तिभवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, वैकुंठ चतुर्दशी म्हणजे हा आज आपण बघणार आहोत. वैकुंठ चतुर्दशी ही कधी आहे, आपण त्यावेळेस कुठली सेवा करायची आहे, हे संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. वैकुंठ चतुर्दशी म्हणजे हरिहर भेट असते आणि ही भेट रात्री 12 वाजता साजरी करायची असते. भगवान शंकरांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची हा दिवस असतो. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू भगवान शंकरांचे अतिशय मनोभावे त्यांची कृतज्ञता व्यक्त करतात आणि भगवान श्रीहरी विष्णू आणि भगवान शंकर यांचा गळाभेट होत असतो. हे आपल्याला प्रत्यक्षात दिसत नाही, तरी पण हा दिवस मोठमोठ्या तीर्थक्षेत्रावर साजरी होत असतात. अखंड भरपूर असे हजारो दिवे लावून हे वैकुंठ चतुर्दशी साजरी करतात. जेव्हा चातुर्मास हा सुरू होत असतो तेव्हा भगवान विष्णू संपूर्ण सृष्टीचा कारभार आधी भगवान शंकरांकडे सोपवत असतात आणि नंतर योगनिद्रेत जातात आणि वैकुंठ चतुर्थीला भगवान शंकर हे सर्व कारभार भगवान विष्णूला सोपवतात आणि कैलास पर्वतावर जातात. यंदा वैकुंठ चतुर्दशी 4 नोव्हेंबर 2025ला वार मंगळवार आहे. 4 नोव्हेंबर 2025ला हा दिव्य सोहळा आपल्याला साजरी करायचा आहे. तो कसा साजरी करायचा आहे ते आपण आज बघणार आहोत. खरं तर हा सोहळा मोठ्या मोठ्या तीर्थक्षेत्रावर प्रयागराज, काशी किंवा नाशिकच्या कपिलेश्वर मंदिरात अशा ठिकाणी खूप मोठ्या अशा तीर्थक्षेत्रावर हा सोहळा साजरी करतात. तिथे दिवे लावतात आणि हा सोहळा साजरी करतात. हा उत्साह खूप मोठ्या थाटामाटात साजरी करत असतात. या दिवशी हरी आणि हर यांची गळाभेट होत असते. का होते तर 4 महिने भगवान शंकर हे सर्व सृष्टीचा कारभार सांभाळतात आणि म्हणून भगवान शंकरांना त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करायचा हा दिवस असतो. म्हणजेच भगवान शंकरांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करायचा हा दिवस असतो. म्हणून भगवान श्रीहरी विष्णू हे भगवान शंकरांची पूजा करतात. ती कशी करतात हे आज आपण बघणार आहोत. 4 नोव्हेंबर 2025ला चातुर्मास तिथी ही 10 ते 10:30च्या दरम्यान संपत आहे, पण आपल्याला ही सेवा रात्री 12लाच करायची आहे. ही सेवा काय आहे ते आपण आता बघूया. रात्री 12 वाजता श्री हरी विष्णू आणि भगवान शंकरांना तुम्ही एका पाटावर घ्या. त्या पाटावर पांढरे किंवा पिवळे वस्त्र अंथरा आणि त्याच्यावर तुम्हाला श्री हरी विष्णूंना बेलपत्र अर्पण करायचे आहे आणि भगवान शंकरांना तुम्हाला तुळशीची पाने अर्पण करायचे आहे. बघा, भगवान शंकरांना कधीही तुळशीची पानं अर्पण करत नाहीत, पण आजच्या दिवशी म्हणजेच वैकुंठ चतुर्दशी हा वर्षातून एकच दिवस असा असतो तेव्हा भगवान शंकरांना तुळशीचे पाने ही अर्पण करतात. त्यामुळे हा दिवस खूपच असा महत्त्वाचा आहे. तुम्ही या दिवशी रात्री 12 वाजता ही सेवा नक्की करावी आणि तुम्ही जेव्हा भगवान शंकरांना तुळशीची पाने अर्पण करता तेव्हा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा आणि जेव्हा भगवान श्रीहरी विष्णूंना बेलपत्र अर्पण करता तेव्हा तुम्ही ओम नमः शिवाय चा मंत्राचा जप करावा. अशी ही सेवा. अन्यथा विष्णूची सहस्त्र नावे घेऊन तुम्ही बेलपत्र श्रीहरी विष्णूंना अर्पण करावीत आणि महादेवांना रुद्र म्हणत तुळशीची पाने अर्पण केली जातात. इतर वेळी शंकरांना बेलपत्र आणि विष्णूंना तुळशीची पानं आपण वाहत असतो, परंतु या भेटीला आगळे वेगळे महत्त्व म्हणून अशी पूजा केली जाते. आयुष्यभर हाल अपेष्टा सहन केल्यानंतर मृत्यूपश्चात तरी आपल्या आत्म्याला सद्गती मिळावी असे प्रत्येकाला वाटत असते. ती वाट सुकर व्हावी म्हणून आपण आयुष्यभर चांगले आचरण करत असतो आणि त्याला आध्यात्मिक जोड मिळावी त्यासाठी आपण व्रतवैकल्ये करत असतो. त्यापैकीच वैकुंठ चतुर्दशीचे व्रत हे एक आहे. त्यामुळे तुम्ही ही वैकुंठ चतुर्दशीचे व्रत आणि पकडावे आणि भगवान श्री हरी विष्णू आणि भगवान शंकरांची तुम्ही ही पूजा करावी. यामुळे देखील तुम्हाला वैकुंठ हे लाभते. पण तुमच्याजवळ जर का भगवान श्री हरी विष्णूंचा फोटो मूर्ती नसेल तर तुम्ही तुमच्या घरात बाळकृष्णाची मूर्ती असेल किंवा विठ्ठलाची मूर्ती असेल किंवा फोटो असेल किंवा बालाजीचा मूर्ती किंवा फोटो असेल त्यांच्याजवळ देखील तुम्ही बेलपत्र वाहून ही पूजा संपन्न करू शकता. नंतर हे बेलपत्र आणि तुळशीची पाने तुम्ही त्याच रात्री 10 ते 15 मिनिटे तुम्ही त्यांच्या चरणाजवळ ठेवा, शिवपिंडीवर ठेवा आणि नंतर ते तुम्ही बेलपत्र आणि तुळशीची पानं ही निर्माल्यात टाकून द्या किंवा दुसऱ्या दिवशी आंघोळ करून झाल्यानंतर, पूजा करून झाल्यानंतर तुम्ही हे बेलपत्र आणि तुळशीची पाने हे निर्माल्यात टाकू शकता. या दिवशी भगवान शंकरांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी भगवान विष्णूंनी भगवान शंकरांना एक कमळाचे फूल देखील अर्पण केले होते अशी म्हणतात. त्यासाठी तुम्हाला जर का तुमच्या परिसरात जर का तुम्हाला कमळाचे फूल मिळाले तर ते तुम्ही भगवान शंकरांना नक्की अर्पण करावे.
4 नोव्हेंबर 2025ला भगवान श्री हरी विष्णूंची दिवसभरात तुम्ही काही सेवा या करायच्या आहेत. त्यामुळे देखील तुम्हाला तुमच्या आयुष्यात बदल हा नक्की जाणवेल. तुम्ही या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची विष्णू सहस्त्रनाम, विष्णू चालिसा किंवा विष्णू सहस्त्रनामावली देखील बोलून तुम्ही विष्णू सेवा करू शकता. तसेच माता लक्ष्मी, जेथे श्रीहरी विष्णूंची सेवा होते तेथे माता लक्ष्मी येतेच असते. त्यामुळे तुम्ही विष्णूंची या दिवशी नक्की सेवा करावी. वैकुंठ चतुर्दशी ही विष्णूला जास्तीत जास्त सेवा केल्यामुळे आपल्याला त्यांचा आशीर्वाद मिळतो आणि आपल्या अडचणी दुःख देखील दूर होतात. तुम्ही मनोभावे ही सेवा करावी. भगवान श्री हरी विष्णू आणि भगवान शंकर हे भक्तांची भक्ती बघत असतात. त्यामुळे तुम्ही ही सेवा मनोभावे करावी आणि त्यांचा आशीर्वाद मिळवावा. तर मंडळी, असा हा आजचा व्हिडिओ वैकुंठ चतुर्दशी कशी साजरी करावी त्याविषयी होता. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आजची सेवा श्रीहरी विष्णू स्वामींच्या चरणी आणि भगवान शंकरांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथे संपवते. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.